नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हा फक्त अपडेट नाही, हा तुमच्या पैशांशी संबंधित विषय आहे. गेल्या काही दिवसांपासून एकच प्रश्न प्रत्येक बहिणीच्या मनात आहे, पुढचा हप्ता कधी येणार? मोबाईल वारंवार चेक करणे, बँक मेसेज बघणे, स्टेटस तपासणे, ही परिस्थिती अनेक महिलांची झाली आहे. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला स्पष्ट माहिती देणार आहे. हप्ता का उशीर होतोय, कोणाला आधी पैसे येणार आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचे पैसे अडकू नयेत यासाठी काय करायचं. बहिणींनो, सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या. हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली की पैसे सर्वांच्या खात्यात एकाच दिवशी येत नाहीत. हो, ही सर्वात मोठी वस्तुस्थिती आहे. सरकारकडून पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जातात, म्हणजे काही महिलांना आधी, काहींना नंतर. म्हणून जर तुमच्या ओळखीच्या कोणाला पैसे आले आणि तुम्हाला नाही आले, तर घाबरायचं कारण नाही. आता मोठा प्रश्न, काही महिलांचे पैसे का अडकतात?
पहिलं आणि सर्वात मोठं कारण, केवायसी. अनेक महिलांचे केवायसी अपूर्ण आहे आणि केवायसी पूर्ण नसल्यास पैसे थांबू शकतात. म्हणून सर्वात आधी तुमचं केवायसी तपासा. दुसरं कारण, बँक खाते आधारशी लिंक नसणे. हे खूप कॉमन कारण आहे. खूप महिलांचे पैसे फक्त या कारणामुळे अडकतात. तिसरं कारण, डीबीटी ॲक्टिव्ह नसणे. जर डीबीटी ॲक्टिव्ह नसेल तर पैसे खात्यात जमा होत नाहीत. बहिणींनो, या तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत: केवायसी, आधार लिंक, डीबीटी ॲक्टिव्ह. आता प्रश्न, हप्ता कधी येणार? मिळालेल्या माहितीनुसार हप्त्याची प्रक्रिया सुरू झाल्यावर पुढील काही दिवसात पैसे जमा होण्याची शक्यता असते. पण लक्षात ठेवा, एकाच दिवशी सर्वांना पैसे येणार नाहीत. आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. ज्या महिलांचे सर्व तपशील बरोबर आहेत, त्यांच्याकडे पैसे थे उशीर होतो. म्हणून घाबरण्याऐवजी तपासणी करणं जास्त महत्त्वाचं आहे. अनेक बहिणी एक चूक करतात, त्या वाट बघत बसतात, पण तपासणी करत नाहीत. तुम्ही वाट बघू नका, तुमचं स्टेटस तपासा.
आता सर्वात महत्त्वाचा भाग. जर तुमचे पैसे अजून आले नसतील, तर तुम्ही नेमकं काय करायचं? पहिलं, केवायसी तपासा. दुसरं, बँक लिंक तपासा. तिसरं, डीबीटी तपासा. चौथं, अर्ज स्टेटस तपासा. या चार गोष्टी केल्यावरच स्पष्ट कळतं पैसे का अडकले. बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. उशीर म्हणजे पैसे बंद झाले असा अर्थ नाही. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. खूप वेळा प्रक्रिया सुरू असते, पण पैसे उशिरा दिसतात. म्हणून नकारात्मक विचार करू नका. आता चांगली बातमी.
प्रक्रिया सुरू झाली की बहुतांशी महिलांना पैसे मिळतात, फक्त थोडा वेळ लागतो. म्हणून पुढील काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत. तुमचा मोबाईल मेसेज चेक करत राहा, बँक स्टेटमेंट बघत राहा आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचे तपशील बरोबर ठेवा. बहिणींनो, हा व्हिडिओ मी का बनवला? कारण अनेक महिलांमध्ये भीती आहे, पैसे बंद झाले का, नाव काढलं का, आपल्याला मिळणार नाही का? हे भीती खूप नैसर्गिक आहे, पण वास्तव वेगळं आहे. बहुतांशी वेळा पैसे बंद नसतात, प्रक्रिया चालू असते. म्हणून शांत रहा. आता एक छोटा सल्ला, कोणतीही अफवा लगेच विश्वास ठेवू नका. फक्त अधिकृत अपडेटवर विश्वास ठेवा, कारण अफवा सर्वात जास्त घाबरवतात आणि चुकीचे निर्णय घ्यायला लावतात. बहिणींनो, जर तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. यामुळे इतर महिलांना विश्वास मिळतो. आणि जर अजून आले नसतील तर काळजी करू नका, तुमच्यासाठी पुढील अपडेट मी लगेच घेऊन येणार आहे.